नमस्कार, आपण बघतोय केगवा बालापूर ग्रामपंचायतीमधील जीप शाळा नांदेलपाडा मशाल न्यूज. प्रेक्षक हो, केगाव बाळापूरची ग्रामसभा सव्वीस जानेवारीची ग्रामसभा जी होती ती या दोन दिवसामध्ये पार पडलेली आहे आणि त्या ग्रामसभेमध्ये एक विषय आले आलेला होता, तो हा की नांदालपाडा शाळा ही जी आहे ही इयत्ता पहिली ते पाचवीची पाचवीपर्यंतचे वर्ग आहेत आणि या या शाळेमध्ये एक असा विषय आलेला स्थितीत एक शिक्षक गेल्या दोन वर्षापासून जर एक वर्ग सांभाळत असतील तर त्याबाबत शिक्षणाचं मुलांच्या शिक्षणाचा खूप मोठा इश्यू होतो आणि याबाबतच वस्तुस्थिती काय आहे हे समजून घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी प्रत्यक्ष आज आपण इथले जे शिक्षक आहेत यांच्याशी आपण बोलणार आहोत. इथले जे ग्रामस्थ आहेत, इथे समितीचे अध्यक्ष आहेत यांच्याशी पण आपण वार्ता करणार आहोत. तर प्रथम आपण या ठिकाणी या शाळेचे जे शिक्षक आहेत यांना विचारूया की मॅडम नमस्कार. मॅडम, आपला परिचय द्या पहिला.
नमस्कार, माझं नाव आनंदा लोखंडे. मी इथे या शाळेत पाच वर्षापासून कार्यरत आहे आणि गेल्या एक दीड वर्षापासून ते कन कनसे सर हे मुख्याध्यापक होते, तर ते र बिना वेतन रजेवर गेले.
अच्छा,
त्यामुळे शाळेचे असे खूप सारे असे कामं आहे, शैक्षणिक अशैक्षणिक कामं एक शिक्षकाकडून आणि तीस शाळेचा पट तीस आहे. पट जरी कमी असला पण एक ते पाच वर्ग आणि प्रत्येक मुलाचा स्तर वेगवेगळा आहे. म- यामुळे श- मुलांचे शैक्षणिक नुकसान खूप खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे प्रशासनाने याची दखल घेऊन निदान या शाळेला एक शिक्षक उपलब्ध करून द्यावा.
मागणी वगैरे केली का का आम्हाला एक्स्ट्रा शिक्षक मिळावा असा? हां हां हां
हो, मागणी केलेली आहे. मागे मी अर्ज पण केला होता, आमच्या केंद्र प्रमुखामार्फत सांगण्यात पण आलं होतं.
हां
पण मागे हे जे रोज अं, मुख्यमंत्री रोजगाराद्वारे जे शिक्षक भरती करण्यात आले तर त्यात बी एड झालेले शिक्षक त्यांना मिळाले.
हां हां
डी एडवाले नसल्या कारणाने अं, ते देऊ शकले नाही आणि शिवाय पट कमी आहे.
हां
पण अं, रोजच्या रोज ऑनलाईन लिंक वगैरे अशा कामामुळे एक शिक्षक अं, एवढ्या म्हणजे मुलांकडे दुर्लक्ष होतं, शैक्षणिक मुलांकडे खूप दुर्लक्ष होऊ लागलं.
म्हणजे एकंदरीत आपण प्रयत्न केलेले आहेत पण प्रशासनाने काय अजूनपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण केलेल्या नाही.
आणि पूर्ण नाही झालेलं झालेलं.
या ठिकाणी या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत. मी आपल्याला या ठिकाणी विचारतो की पाच वर्गांना एक शिक्षक आपले शिकवतात, आता यामध्ये आपल्या मुलांचं काही नुकसान होतं का काय काय तुम्हाला काय वाटतं याबाबत?
या
साहजिकच मॅडम.
हां बोला.
इथे म्हणजे पहिली ते पाचवीपर्यंत वर्ग आहे आणि एकच मॅडम आहे. दोन वर्ष झालं म्हणून मुलांचं बरंच नुकसान होतं. मॅडमचं त्याच्याकडं एक ते पहिलीपर्यंत वर्ग आहे, दुर्लक्ष होतं म्हणून आम्ही शिक्षकाच्या म्हणजे अर्ज दिलेले वगैरे होते, म्हणून ते आजपर्यंत झाले नाही.
हां हां
म्हणून आज आम्ही प्रयत्न करतो की पुढे शिक्षक मिळावा मुलांचं नुकसान होण्याबाबत.
पंचायत समितीला शिक्षण विभागाकडे मागणी केलेली आहे का?
हो.
मागणी केलेली आहे. मागणी या ठिकाणी पंचायत समितीला शिक्षक शिक्षकांची मागणी करून सुद्धा या ठिकाणी शिक्षण काय अजून दोन वर्षापासून दोन वर्ष झालेले आहेत तर तरी पण उपलब्ध होत आहे. या ठिकाणी आपले या ठिकाणी केगाव बालापूरचे तंटामुक्तीचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत. मी त्यांना विचारतो की आपण याबाबत काय उपाययोजना आपली केलेल्या आहेत का? या या शाळेला शिक्षक मिळावा जर शासनाकडून मिळत नसेल तर आपण आपल्या पद्धतीने काय काय उपाययोजना केल्या आहे गावामार्फत किंवा पेशा गाव आपला असल्यामुळे पेशा गाव असल्यामुळे आपल्याला काही त्याच्यातून काही तरतूद काही आपण केलेली आहे का?
हां, केलेले आहे. कालच्या दिवस सव्वीस जानेवारीच्या दिवशी मिटिंग झालेली होती.
अच्छा,
त्या मिटिंगमध्ये आपण पेशामधून एक शिक जोपर्यंत शिक्षक इथे येत नाही तोपर्यंत आपण पेशामध्ये इथं शिक्षक देऊ शकतो.
हां,
एक मग एखादा पंधरावी किंवा डी एड बी एड केलेला जो एखादा मुलगा असेल उच्च शिक पदवीधर, तो आपण इथं तात्पुरती त्यांना लावून जोपर्यंत शिक्षक येत नाही तोपर्यंत आपण लावून देऊ शकतो ते पोराला. पण पोरांवर अत्याचार म्हणजे पोरांच्या शिक्षणावरती पोरांच्या शिक्षणावरती म्हणजे परिणाम होऊ नये म्हणून सरकारने लवकरात लवकर याची दखल घ्यावी हीच आपली विनंती.
या विचार करता या ठिकाणी आपण जर बघितलं तर या केगव्यासारख्या गावामध्ये, एका दुर्गम अशा गावामध्ये नांदालपाड्यामध्ये जी शाळा आहे या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून एकच शिक्षिका काम करते आणि या ठिकाणी एक शिक्षक आहे ते रजेवर आहेत. प्रशासनाला वेळोवेळी त्यांनी विनंती करूनसुद्धा या ठिकाणी काही त्या प्रशासनाने शिक्षक उपलब्ध करून दिलेले नाहीत. त्यामुळे प्रश्न असा निर्माण होतो की शिक्षणाचा अधिकार हा जो कायदा आहे हा कायदा फक्त नावापुरतीच आहे का, असा प्रश्न उद्भवला जातो. शिक्षणाचा कायदा मुलांना जसा मूलभूत शिक्षणाचा अधिकार आहे त्याच पद्धतीने मुलांना जर मूलभूत शिक्षण चा अधिकार आहे तर शिक्षण जर मिळायला हवं असेल तर त्यांना पहिला शिक्षक मिळणे महत्त्वाचं आहे. जर शिक्षक मिळत नसेल, शासन जर शिक्षण शिक्षक उपलब्ध करून देत नसेल तर त्या राईट टू एज्युकेशनचा किंवा शिक्षणाच्या अधिकाराचा फायदा काय आहे, याचा त्या कायद्याचा इथंच भंग होतोय. पहिला प्रथम प्रत्येक शाळेमध्ये मुलांना शिक्षणाचा अधिकार जर असेल तर त्या मुलांना शिक्षक उपलब्ध करून दिला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. जर आपण शिक्षक उपलब्ध करून दिले, एक ते पाच वयोगटा वर्गासाठी जर एक शिक्षक काम करताना त्यांच्या पण परत मिटिंग लागत असतील, मुख्याध्यापिकेचं पण त्यांना काम करत लागत असेल तर त्या शाळेची त्या विद्यार्थ्यांची काय अवस्था असेल, त्यांचं भविष्य काय असेल. अतिशय ही देशाचे भविष्य आपण सांगतोय, लहान मुलं ही देशाचे भविष्य असतात, या देशाच्या भविष्याचं काय नेमकं हा प्र मोठा प्रश्न निर्माण होतोय. आणि म्हणून या ठिकाणी जिल्हा परिषदे या प्रशासनाने, या ठिकाणी पंचायत समिती प्रशासन असेल, शालेय प्रशासन असेल, या ठिकाणी गंभीर दखल घेऊन तातडीने या ठिकाणी शिक्षकाचे नेमणूक व्हायला पाहिजे. आता काही महिन्यांपूर्वीच काही पेशा भरतीतून शिक्षकांच्या भ भरत्या केलेल्या आहेत आणि असे असताना सुद्धा या शाळेला त्याचा काही लाभ होताना दिसत नाही. आणि त्यामुळे शिक्षकांचा एक प्र हा एक प्रश्न जसा उद्भवतोय तसाच एका शिक्षकाला दोन दोन वर्ष रजा कुठल्या बेसिकवर दिलेल्या आहे याच्या पण या विषयावर पण या चर्चा होणे खूप आपले गरजेचं आहे. ज्या ठिकाणी एकच शिक्षक आहे आणि त्या ठिकाणी त्या शिक्षकाला मुदतवाढ म्हणून दिली जाते की काय रजा, या दोन दोन वर्ष रजा ही कुठल्या पद्धतीने कुठल्या बेसिकवर दिली जाते हा सुद्धा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. याला प्रशासन त्या शिक्षकाला पाठीशी घालतं की काय हा एक मोठा प्रश्न निर्माण झाला आणि यामुळे शिक्ष मुलांच्या शिक्षणाचं भवितव्य धोक्यात आलेलं आहे. आणि हा धोका ओळखून प्रशासनाने जागृत होऊन त्वरित लवकरात लवकर या ठिकाणी शिक्षकाची नेमणूक करावी, अन्यथा हे हे जे ग्रामस्थ आहेत ते ग्रामस्थ आंदोलन करणार आहेत.
धन्यवाद. मशाल न्यूजसह गणेश बसवतसह गंगाराम वारंगडे. धन्यवाद.